चांदण चाहूल होती कोवळ्या पा.
नमस्कार दोस्तों, मैं जीशान, हम सब पांचवी कक्षा के छात्र हैं। आज बालिका दिवस के शुभ अवसर पर हम आपको एक नाटिका करके दिखाएंगे। चलो फिर हम दुर्वा के घर जाएंगे।
सृष्टि, तुम आज बहुत बन ठन के आई हो। हाँ, आज 3 january बालिका दिन है ना।
अरे हाँ, कल बहन जी ने कहा था सावित्रीबाई फुले का जन्मदिन बालिका दिवस के रूप में मनाया जाता है।
चाची जी, आप तो कुछ कहिए ना।
सावित्रीबाई फुले हमारे भारत देश की प्रथम शिक्षिका मानी जाती है। अपने पति महात्मा ज्योतिबा फुले के साथ मिलकर उन्होंने पुणे में लड़कियों के लिए पहली पाठशाला शुरू की थी।
आजकल तो लगभग सभी लड़कियां पाठशाला जाती है, पढ़ाई लिखाई और अन्य क्षेत्रों में खूब आगे है।
हाँ, समाज सेवा, शिक्षा, विज्ञान, शोध कार्य, खेलकूद आगे हर क्षेत्र में लड़की आगे बढ़ रही है।
मेरी माँ बताती है कि शिक्षा हमें स्वावलंबी और सजग बनाती है।
कहा जाता है घर की एक लड़की शिक्षित होती है तो पूरा परिवार शिक्षित हो जाता है.
इसलिए हम सबको खूब मन लगाकर पढ़ना चाहिए.
खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे.
नमस्कार, आम्ही आता सातवीतील विद्यार्थिनी. आम्ही आज बालिका दिनानिमित्त एक नाटिका सादर करणार आहोत. नाटकाचे नाव आहे शौचालय काळाची गरज. नाटकातील पात्रकांची ओळख.
मुलीची श्वेता मिसाळ.
मी मुलीची आई साक्षी दळम.
मी मुलीचे वडील प्रगती वायकोळे.
मी मुलगी पूजा. मी मुलाची आई सायली चुबे.
सानिका, मी मुलगा. मी मुलाची बहीण सुप्रिया वायकोळे. लक्ष्मी, ए लक्ष्मी.
आले आले.
काय करत होतीस इतक्या वेळ?
अहो, भाकरी करत होते, हात धुवून आलेच की.
बरं, तुला एक आनंदाची बातमी सांगू का मी?
सांगा की.
अगं, आपल्या पूजाला मी नवरा पाहिलाय.
कुठलाय?
अगं, त्या खारवाडीच्या तिथल्या आपल्या जवळच्या.
जवळच स्थान काढलंय मग.
हो हो.
मुलगा काय करतोय?
मुलाला स्वतःचे कापड दुकान आहे, मुलगा एकटाच आहे, 2 एकर जमीन आहे, मुलाला व्यसनच नाही.
चांगलंय की, बरं आहे की. एक एकर जमीन कमी असली तरी चालेल, पण मुलाला कुठलंही व्यसन नाही.
बरं, बाजारातून काय आणायचे का नाही?
काय नाही.
हो हो.
काय नाही, समजा आहे बघा.
आई, मी ताईचा नटापटा करणार.
हो हो.
राम राम पाहुणं. राम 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 राम, या या, बसा. श्वेता, पाणी घेऊन ये ग. लक्ष्मी, पूजाला चहा घेऊन यायला लावा. बरं, कसा झाला प्रवास तुमचा?
हो, प्रवास चांगला झाला, पण या दुष्काळाने नुसती रस्त्यावर धूळच धूळ होती.
अहो, सगळीकडे तर तसंच झालंय बघा.
सगळीकडे दुष्काळ पडलाय, नदीला पाणी नाही, रानं ओसाड पडल्या ती.
आमच्याकडे बी तसंच आहे बघा.
हो काही आमची पोरगी नेहा, पूजा.
पोरी, तुझे नाव काय?
पूजा.
कितवी शिकली?
BA.
BA. BA म्हणजे काय?
15वी.
तुला काय विचारायचं असलं तर विचार.
तुला स्वयंपाक येतो का? Chinese, Manchurian, idli, sambar, dosa, noodles, rice.
तुला आणखी काय येतं? शिवणकाम, रांगोळी, मेहंदी, कराटे सुद्धा येते.
दादा, कराटे?
निखिल, तुला काय विचारायचं असेल तर विचार.
हो, विचारायचे आहे. तुला गाडी चालवता येते का?
हो, 2 चाकी 4 चाकी बुलेट पण येते.
अय्या, वहिनी तर खूपच हुशार दिसतात. वहिनीला गाडी येते चालवाय दादा.
तुम्हाला काय विचारायचे असले तर विचारा. आम्हाला नाही विचारायचे, पण आमच्या नेहाला विचारू द्या.
तुमच्या घरी सगळं आहे पण शौचालय आहे का? हिनं तर जी नाही तेच विचारलं.
नाही.
शौचालय ज्याच्या दारी, नांदेल मी त्याच्या घरी.
स्वच्छता असे जेथे.
आरोग्य.